मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाडमधील तळ्याची वाडी येथे बिबट्याने उच्छाद मांडला आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार त्या बिबट्याने स्थानिकांच्या पंधरा कोंबड्या फस्त केल्या आहेत. या परिसरात बिबट्या आला असून त्याच्या पायाचे ठसे उमटले असून मुरबाड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर यांनी ग्रामस्थांना दिलासा दिला आहे. प्रशासन आपल्या बाजूला असून वन विभागाच्या लोकांना सूचना देऊन त्या बिबट्याचे बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. आम्ही तळ्याच्या वाडीच्या लोकांच्या सोबत असल्याचे बांगर यांनी सांगितले.
कोंबडी वर कुठे बसलेली होती?
खाली बसले सर.
डाळले होते.
हा, एकदम स्वच्छ असते ना, म्हणजे कोंबडी असतात त्याच्यामुळे.
दाखवा बरं, पिंजरा कसा तुटला बघू.
दाखव.
कुठे होता पिंजरा? नीट दाखवा.
हा इथं एक होता.
असं होते का?
आता असा वडीत आणि तो या ना तो. हा पण एक होता असा. दोन्ही ठिकाणी ढाकलेले असतात पिले.
अरे बापरे.
अशी दोन्ही होती.
असे दोन वेगळ्या वेगळ्या होत्या.
हा, एक त्याच्यामध्ये पिलांची कोंबडी होती, याच्यामध्ये मोठी कोंबडी होती.
दोघींनी मारल्या?
हो.
आणि घेऊन पण गेला?
घेऊन पण गेला.
काय घाबरू नका, फॉरेस्टवाले येतात, पिंजरे वगैरे आणतात.
आणि सर इथंच नाही, तिकडे पण रात्री
तिकडे कोणाचं?
त्यांचं त्यांनी स्वतःने बघितला, स्वतःने बघितला.
चला त्यांना भेटू मग आपण.
म्हणजे कसं सर, भीती वाटते, लहान लहान मुलं ना, मग भीती वाटते आम्हाला.
नाही, बरोबर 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 बरोबर.
मी यायच होतो.
आणि तुम्हाला तिथून मग इथे कुठे दिसला?
या इथं इथं एवढ्या फिरत होता तो, इथंच होता.
म्हणजे ते दार जवळ होते.
ते दाराजवळ होतं. पिल्ले बारीक हा, इथं वाघ होता आणि मी या इथं होतो जवळ.
वाघ जे होता तो इथे होता.
मग ते म्हणते पोरीला बोलवा बोलवला बोललो ना, घरवालीला बोल बघायला ये आले जन्मात वाघ बघून घ्या. अरे त्या वरडत आल्या, मग ते सटकला.
अच्छा, ओरडत आल्या.
हा, त्या वरडत आल्या.
ओरडलं नसतं तर तुम्हाला बघायला भेटलं.
हा, असा म्हणून बघायला या जन्माला.
तुम्ही शांत बघत होते तर तुम्हाला दिसला बरोबर.
मग सर गेल्या नाही कि- किती वर्ष झालं याच्या अटॅक झाला?
त्याला किती वर्ष झाली?
चार वर्ष झाले. माझ्या खालून गेलता. मी जा- एवढ्याच झाडावर चढलो होतो, खालून गेलो बिबट्या.
हा ना? नाही नाही, पण मग आता इथे कोंबडी पकडली कुठे? इथे पकडली?
या इथं या इथं डाळून ठेवली होती इथं.
पण मग तुम्हाला इथे उभा दिसला अगोदर?
तीन वेळा आला.
ते तीन फेऱ्या मारल्या का?
तीन फेऱ्या मारल्या त्यांनी.
फेऱ्या, तीन कोंबड्या नेल्या.
तीन फेरे, तीन
इथून?
हा.
तुम्ही उचकीत नव्हते का?
काय उचलली? ताकद व्हायला पाहिजे ना.
वरड लागत तिथं त्याच्या अंगावर जा- जा- ते का कुत्रा बित्रा दुसरा काय आला माणूस जातो टिपरा घेऊन, दगड घेऊन.
झाला ताकद नाही ते करशील.
तर याचा जाण्याची गोष्ट नाही तिथं त्याच्या अंगावर. हा? मी तिथं होतो.
माणसाला घाबरतो तसा.
माणसाला
माणसाला घाबरतो पण माणूस त्याला घाबरतो ना. असं आहे ना ते.
कारण ही घटना घडलेली आहे तीन चार वर्षापूर्वी.
अच्छा.
हा.
ते त्याला एक मुलाला अटॅक केला होता.
हा, हा.
मुलावर अटॅक केला ना.
आता आला तर बरं होईल, दिसेल तरी.
आता कसं येईल आठ नऊ.